नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे डाळ खिचडी. लहान मुलांना आवडणारी अशी ही डाळ खिचडी लहान मुलांना तर आवडतेच, पण लहान मोठ्यांना सुद्धा ही आवडू शकते. यामध्ये मसाल्याचं प्रमाण फारच कमी वापरलेलं असल्यामुळं मुलांना हे आवडू शकते. चला तर कसं करायचं ते पाहू. लहान मुलांसाठी खिचडी करण्यासाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदूळ घेतल्यामुळं भात एकदम छान चिकट आणि मऊ होतो. आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मूग डाळ घ्यायचे. डाळ आणि तांदूळ एकत्र करायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडा वेळासाठी हे भिजत ठेवायचं. दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करून घेऊया. खिचडी करण्यासाठी एक कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं. शक्यतो ही खिचडी तुपात करायची म्हणजे चवीला खूप छान लागते. तूप थोडंसं तापू द्यायचं. तूप तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकायचं. मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये भरपूर जिरं घालायचं. जिरं छान तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये एक कांदा बारीक कापून घालायचा. दोन वर्षावरील मुलं जास्त तिखट खात नाहीत, त्यामुळे थोडंसं आलं आणि लसूण, लसूण मात्र थोडंसं जास्त घ्यायचं. यामध्ये मिरचीचा वापर आपण करायचा नाहीये. लसूण आणि आलं ठेचून घेऊन घालायचं. तुम्हाला आवडत असेल तर मिरची घालू शकता. छानसं परतून घ्यायचं. यामध्येच थोडासा कढीपत्ता बारीक तुकडे करून घालायचा आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायचं. या स्टेजला कोथिंबीर घातल्यामुळं छान कुरकुरीत होतं आणि चवीला छान लागतं. हे खमंग परतून घ्यायचं. कांदा लसूण वगैरे छान परतलं गेलंय. त्यामध्ये आता आपण हळदपूड आणि हिंगपूड थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे हा भात छान लागतो.
त्यामध्ये हे निथळून घेतलेलं तांदूळ. आता हे चार ते पाच मिनिटं या तुपामध्ये मसाल्यासोबत परतून घ्यायचं. छान फुलूपर्यंत परतायचं म्हणजे खिचडी छान होते. तांदूळ आणि डाळ तुपामध्ये छान खमंग भाजूपर्यंत आपण शेजारच्या गॅसवरती तांदूळ आणि डाळीच्या चार पट म्हणजे दीड वाटी दोन्ही मिळून घेतलेलं आहे आपण, त्याच्या चार पट म्हणजे सहा वाटी पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे. तीन चार मिनिटं हे बघा परतल्यानंतर तांदूळ छान फुललाय. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण उकळलेलं पाणी घालायचंय. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचंय आणि एक दीड चमचा साखर घालायचंय. साखर घातल्यामुळं गोडवा छान येतो आणि मुलांना आवडू लागतो. परत सर्व एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण लावून पाच शिट्या करून घ्यायचं. पाच शिट्या झालेल्या आहेत. हे बघा मस्त असा भात शिजलाय. हे बघा किती मऊसूत डाळ खिचडी तयार झाली. ही अशी तयार झालेली डाळ खिचडी एका भांड्यात काढून घ्यायचं. त्यावरती तूप, सोबत लिंबाची फोड आणि भाजलेलं उडदाचं पापड. मस्त, लहान मुलांना तर आवडतोच पण मोठ्यांना सुद्धा खूप छान वाटतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.